तळोदा शिवसेना शिंदेगट तर्फे नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक यांना निवेदन. विवाह नोंदणी दाखले लवकर व क्यू आर कोड असलेले मिळावे, तसेच आपण तळोदा उपजिल्हा रुग्णालयात अचानक भेट घ्यावी, जेणेकरून तेथील कार्यपद्धती आपल्या लक्षात येईल, अशी मागणी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली. तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दर आठवड्याला विवाह नोंदणी केली जाते, परंतु विवाह नोंदणी दाखला हा ऑनलाईन क्यू आर कोड असलेला मिळत नाही. त्यामुळे हा विवाह नोंदणी दाखला विवाहित वधूला नाव व पत्ता बदलण्यासाठी, Aadhaar card, ration card, passport इतर नोंदणीसाठी पात्र होत नाही. मात्र तळोदा तालुक्यातील ग्रामपंचायत मध्ये क्यू आर कोड असलेला दाखला दिला जातो, परंतु उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे हा दाखला का दिला जात नाही असा महत्त्वाचा प्रश्न आहे. याबाबत यापूर्वी अनेक लोकांनी देखील तक्रारी केली आहे. कृपया सदरील बाब अत्यंत महत्त्वाची असल्याने आपण स्वतः त्वरित लक्ष द्यावे ही विनंती, असं निवेदन जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार यांना शिवसेनेमार्फत देण्यात आले. निवेदनावर तालुका प्रमुख अनुप कुमार उदासी, संदीप परदेशी, लोकसभा उपाध्यक्ष हितेंद्र क्षत्रिय, माजी सभापती देवेंद्र कलाल, सूरज माळी, विजय मराठे, निलेश सोनार, आनंद सोनार, भूषण सोनार इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.